नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील काही दिवसापासून राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची चर्चा चालू असतानाच गुरुवारी 15 ऑगस्ट दिनाच्या औचित्य साधून प्रभाग क्रमांक 3चे नगरसेवक संजय कोळी मित्र परिवार आणि जागृती शिवजन्मोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने माझी लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरलेल्या लाभार्थी महिलांना मान्यवरांच्या हस्ते पोचपावती वाटप करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपाचे युवा नेते राजकुमार पाटील, संजय कणके, राजीव गायकवाड, राजाभाऊ काकडे, सिद्धू अण्णा गुब्याडकर, विश्वनाथ आमाणे, सुभाषमामा येळमेली, अजितभाऊ गायकवाड, धोंडीबा हिबारे, अशोक भिसे काका, सिद्धराम बोराळे मामा, विरेश गुंदगे, माजी नगरसेवक प्रमोद काशीद, राजूसाहेब भिंगारे, बाळासाहेब आळसंदे, DYSP Shrikant Kamble साहेब, श्रीधर हांडे, शफीक तांबोळी, संतोष शेटे, विठ्ठल आटे, प्रभाकर आटेकर, शिवकुमार आळगी, राजू बंडगर, अनिल भोसले आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते.
या ठिकाणी संजय कोळी यांचे मित्रपरिवारांनी 450 लाडकी बहीण हे फॉर्म आमच्या शहराचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्रजी काळे, शहर उत्तरचे आमचे आदरणीय विजयकुमार देशमुख मालक, वंदनाताई गायकवाड, मुख्यमंत्री लाडकी बहीण आज आपल्या सर्वांना प्रत्येकांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्यानंतर प्रत्येक महिलेला अभिमान वाटलं आणि प्रत्येकाने सारखं ते मेसेज उघडून उघडून बघत होते. बघत होता की नाही? ज्यांना 3000 आपल्या बँकेमध्ये जमा झालेले आहे अशा
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.